आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
शिवाजीराव नाईक, रणधीर नाईक यांचा अजित पवार राष्ट्रवादी पक्षामध्ये आज पक्षप्रवेश होणार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये शिराळा विधानसभा मतदारसंघातील माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक, रणधीर नाईक यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा मुंबई येथील महाराष्ट्र cricket association lodge MCA Wankhede stadium D road, Churchgate येथे आज 22 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता जाहीर प्रवेश होणार असल्याचे वृत्त आहे. शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये विकासात्मक प्रगती व संस्थात्मक नव्याने पुनर्बांधणी करून गतीने पुढे नेण्यासाठी कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा करून अजित पवार यांचे राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करायचे शिवाजीराव नाईक यांचे निश्चित झाले आहे. शिराळा विधानसभा मतदारसंघातून माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांच्यासह सांगली जिल्ह्यातील 3 माजी आमदार यांच्यासोबत सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी उपाध्यक्ष रणधीर नाईक, अभिजित नाईक, सत्यजित नाईक, इस्लामपूर मार्केट कमिटीचे संचालक CH Patil, Yashwant सहकारी ग्लुकोज कारखान्याचे उपाध्यक्ष शहाजी पाटील, संचालक रघुनाथ पाटील, प्रकाश पाटील, विजय मुळीक, राजन पाटील, शिवाजी केन, संचालक शहाजी पाटील, शिराळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपाध्यक्ष विजय महाडिक, वारणा मोरणा भाजीपाला संघाचे अध्यक्ष भगवान मस्के, विजय पाटील, संचालक वारणा सहकारी साखर कारखाना, राजू नेर्लेकर, लक्ष्मण भोसले, जालिंदर गलुगडे, पांडुरंग गायकवाड, मार्केट कमिटी संचालक बाजीराव सपकाळ रिळे सरपंच, सचिन पाटील सरपंच करमाळा यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. या प्रवेशामुळे जिल्ह्याच्या राजकारणातही बदल होणार आहेत. सांगली जिल्ह्याच्या राजकीय पटलावर माजी मंत्री नाईक यांचे नाव अगदी अग्रक्रमाने घेतले जाते. जिल्हा परिषदेमध्ये 13 वर्ष अध्यक्ष म्हणून काम केलेले व त्यानंतर 4 टर्म आमदार म्हणून केलेले काम संपूर्ण जिल्ह्यामध्ये आदर्शवत आहे. यामध्ये नाईक यांनी 1995 मध्ये अपक्ष म्हणून विधानसभा निवडणूक लढवली, यात ते यशस्वी झाले. त्यावेळी जिल्ह्यासह राज्यामधील 18 अपक्ष आमदार यांची मोट बांधून युती शासनाला पाठिंबा देऊन राज्यमंत्री म्हणून युती शासनात सहभागी झाले होते. त्यानंतर 3 वेळा आमदार म्हणून शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये विकास कामाचा प्रचंड मोठ्या प्रमाणावर डोंगर उभार करून वाकुर्डे योजनेसारखी महत्त्वाकांक्षी असणारी योजना मार्गी लावण्यामध्ये त्यांना यश आले.